आज गुरसाळे पंचायत समिती गणातून मी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि माझ्या मिसेस सुवर्णा गायकवाड यांनी जिल्हा परिषद भोसे गणातून अर्ज भरला आहे. मला डम्मीसाठी रामेश्वरी रणदिवे आणि मला दुसरा डम्मीसाठी अर्ज शंकर मोहिते यांनी भरला आहे. आम्ही महाराष्ट्रातलं एकमेव माझं नेतृत्व असं आहे की ज्यांना कुठलंही राजकीय पद नसताना 154 करोड रुपयाची विकास कामं केलेली आहेत. 154 करोड रुपयाची विकास कामं करणाऱ्या नेतृत्वाच्या मागे जनतेने जावं की आवर्जून रोज भुलभुलया करणाऱ्या नेतृत्वाच्या मागे जनतेने जावं, हे जनतेने ठरवायचा विषय आहे. मला दोन्ही पक्षाचे आमंत्रण असताना मी अपक्ष अर्ज भरतोय, कारण कुठल्याही पक्षावरती आज माझा विश्वास राहिलेला नाही. आज संध्याकाळी एक जण राष्ट्रवादीचा असतो, दुसरा कमळाकडे असतो आणि तिसरा पंजाकडे असतो आणि अर्ज भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिसरा. त्यामुळं माझं वैयक्तिक मी जी जी कामं केलेत ती माझ्या वैयक्तिक नेतृत्वावरती कामं केलेत, म्हणून मला ह्या जनतेनं निवडून द्यावं, माझ्या मिसेसला जिल्हा परिषद भोसे गटातून निवडून द्यावं, विकासाच्या मुद्द्यावरती द्यावं. जर माझ्यापेक्षा आणि नेतृत्व विकास केलेला कोण असेल, कुणी कुणाचा नवरा मेला, कुणी कुणाचा बाप मेला, कुणी कुणाचा मुलगा झाला आणि कुणा कुणाचं नेतृत्व झालं म्हणून त्याला निवडून देऊ नका. विकासासाठी आज अहोरात्र झटणाऱ्या माणसाला निवडून द्या, विकास करणाऱ्या माणसाला निवडून द्या. तुम्ही पत्रकार सुज्ञ मंडळी आहात, ज्या माणसानं विकास केला आहे, माझ्या गावात फिरून बघा, आसपासच्या गावातनं जावा, 16 करोड रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून आणून काम चालू आहे. कितीतरी रस्ते झालेत, कॅनलवरचे पूल झाले, भगीरथचं ट्रान्सफॉर्मर झाले आणि सबस्टेशन मंजूर करून आणले. एकाही तालुक्यातल्या आणि कुठल्या आमदार खासदाराचं पत्र न नेता राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हाताला धरून सही आणणारा रामभाऊ गायकवाड आहे. म्हणून माझी इच्छा आहे की मला माझ्या मिसेसला जिल्हा परिषदमध्ये आणि मला पंचायत समितीमध्ये पाठवा. विकास काय असतो ती दाखवण्याची जबाबदारी हा रामभाऊ गायकवाडमध्ये आहे.
भोसे जिल्हा परिषद गटामध्ये चुरशीची लढत आहे. तिथं अगदी ज्यांच्या घरामध्ये पंजोबापासून जिल्हा परिषद त्यांच्या घरात आहे ते देखील रणांगणात आहेत. दुसरी गोष्ट, अभिजित पाटलांनी देखील उमेदवार आहेत. आव्हान वाटत नाही त्यांचं एवढं मोठं?
कशाचं आव्हान आहे? ते नेत्याच्या जीवावरती उभं राहायला लागलेत. रामा गायकवाड विकासाच्या जीवावरती उभा राहायला लागला. मी मगाच सांगितलं, कुणाचा बाप आमदार आहे, कुणाचा खासदार आहे, कोण माझा हे होता माझा ते होता म्हणू नका. त्यांनी फक्त एकच दाखवा, विकास दाखवा आणि मी माघार घेतो. माझ्यापेक्षा आणि माझ्या मंडळीपेक्षा जर उमेदवार चांगला असेल तर परवा दिवशी सकाळी 11 वाजता माझा अर्ज रिमूव्ह केलेला असेल, त्या लोकांनी विकास दाखवायचा, मी अर्ज माघारी घेतो.
कारखाना आहे त्यांचा.
वंशावळीचं राजकारण संपलं पाहिजे अशी तुमचं
100%. अहो, विकासासाठी झटणाऱ्या लोकांना नेतृत्व दिलं पाहिजे का नको? जी लोक माझा हे आहे म्हणून रात्री सकाळी 10-11ला उठणार, परत त्यांच्या घरातलं बघणार, कोण कारखाना काढतोय. मला मुख्यमंत्री एक दिवशी गाडीत बसले बोलले, विकासासाठी येणारा तूच आहे म्हणले, नाहीतर कोण येतो म्हणले कारखान्याला कर्ज द्या, माझ्या सोसायटीची चोरी केलेली मिटवा, कोण म्हणतो भ्रष्ट इन्कम टॅक्स माझा मिटवा, विकासासाठी येणारा तूच आहे म्हणले एकटा. राज्याचे मुख्यमंत्री सध्याचे देवेंद्र फडणवीस मला म्हणले.
कुणाकडून आपण अर्ज दाखल?
आज मी अपक्ष अर्ज दाखल केला मी.
दोन्ही गट, दोन्ही
मला दोन्ही अर्ज, दोन्ही तिन्ही चारही अर्ज आम्ही अपक्ष दाखल केलेले आहेत.
मुख्यमंत्र्यांचं सारखं नाव घेता तुम्ही, भाजपकडून मागणी केली नाही.
अजिबात मागण करत नाही. माझं वैयक्तिक रिलेशन आहे. वैयक्तिक रिलेशन म्हणण्यापेक्षा राज्याचा मुख्यमंत्री काही पक्षाचा नाही, तो राज्याचा मुख्यमंत्री प्रशासन आहे. त्या प्रशासनाच्या मुख्यमंत्र्याकडे गेलं पाहिजे ना सामान्य माणसानं काम घेऊन, ते काम घेऊन गेलं पाहिजे आणि काम हाताला धरून करून घेतलं पाहिजे.
तुमच्या भागामध्ये ऊसाचं मोठं राजकारण आहे, प्रत्येक माणूस शेतकरी कारखानदारासोबत इथं जोडला आहे. तुमचं तसं कारखाना नाही काय नाही, कसं तुम्ही
पिठाच्या गिरणीसारखे कारखाना झाले ते आता कारखानदार दारात चालले ते लोकांच्या, आम्हाला ऊस द्या म्हणून. आता काय राहिलं का पहिल्यासारखं ऊसाचं राजकारण? विकास ह्याच मुद्द्यावरती राजकारण आहे. कारखान्याच्या चेअरमननं कारखान्याच्या बिलावरती बोलावं, आमदारांना विकासावरती बोलावं आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांनाही विकासावरती बोलावं. का तर तेवढंच काम आहे. त्या चेअरमननं जर सांगितलं मी ऊसाला भाव दिला मला आमदार करा, पण ठीक आहे तुला आमदार केलं, तू काम काय केलं हे लोकांनी त्याला विचारलं पाहिजे का नको? तू आमदार केल्यावर जर तू काम करत नसशील तर लोकांनी तुला दारात उभा केला नाही पाहिजे, कुठल्याही पक्षाचा असू दे.
लोकांनी तुम्हाला मतं का द्यायची लोकांनी?
अहो 150 करोडची कामं केली, ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काय केलं पाहिजे?
विजन काय पुढं अजून काय करायचं?
येणाऱ्या जे जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा ज्या आहेत ती मी ई लर्निंग करणार आहे. जी गोरगरिबाची मुलं पंढरपूरच्या शाळेत जातात, 50-50 हजार फी द्या, ती बंद करणार आहे मी पहिल्यांदा. आणि सामान्यातली सामान्य शाळा, जिल्हा परिषदेची शाळा ई लर्निंग राज्यात पहिलं नाव करून देणार. 150 करोड रुपये राज्यातला माझ्या गावाला पहिला निधी जास्त आहे. तुम्ही वेबसाईटला टाकून बघा.
अनेक मोठी कुटुंब तुमच्या समोर असणार आहेत, राजकीय प्राबल्य असणारे, कसं पाहताय यात?
मी राजकीय प्राबल्यच गृहीत धरत नाही. ते नेतं ते सांगतात काय समोर असणारे लोक, माझा ही होता म्हणून मला मत द्या. अरे तू काय केलं म्हणून तुला मत दे हे सांग ना तू. त्यामुळे मी समोर माझ्या प्राबल्य कुणालाही धरत नाही. मी माझं काम माझ्या विकासावर मी बोलतोय जनतेशी.
भविष्यात कुठंतरी घराणेशाही चालू झाली का भविष्यात कुठेतरी?
रामभाऊ, तुमचा अर्ज भरताना,
मी कुणाला घरांच्या बोलणार नाही, मी विकासावर बोलणार.
काय वाटतंय? हा,
रामभाऊ, तुम्ही अर्ज भरताना तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये चर्चा अशी होती की एंट्री असते, पण ह्यावेळेस तुम्ही एंट्री काय केली नाही किंवा चर्चा असते
हे
तुमच्या लोकची चर्चा
लोकची?
नाही नाही, सामान्य माणूस, सामान्य ह्याच्यातला अर्ज होता.
असते काय?
गेल्या वेळेला लोकसभेला मी अर्ज भरला एम म्हणून, ह्या वेळेला भरायचा होता. पण सामान्यातल्या जनतेचं म्हणणं आलं की सामान्य लोकांची निवडणूक आहे, इथं काय तुम्ही लय मोठा टंट करण्यात काय अर्थ नाही. त्यामुळे मी सामान्य ह्याच्यावर साधेपणानं अर्ज भरलाय आणि साधेपणानंच मी लोकांच्या दारात मत मागायला जाणार आहे.
साधेपणा.
तुम्हाला मी कॉम्प्लेट देतो, ह्या कॉम्प्लेटच्या वेबसाईटला जावा आणि कॉम्प्लेटची कामं झालीत की नाही, कुठल्याही आमदार खासदाराचं पत्र न घेता मी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून पैसे मंजूर करून आणतो.
करोडोंची विकास कामं झालीत म्हणताय, लोक साथ देतील विश्वास?
अहो मला सांगा, ह्याच्यापेक्षा दुर्दैवी काय? जर ह्या करोडोच्या विकास कामाला साथ न देणारे लोक असतील तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी काय आहे? त्यामुळे मला 100% विकासाच्या जोरावरती लोक साथ देतील, ह्याच्यापेक्षा माझं दुसरं काही मोठं मत नाही.
लढायचं आहे आता,
भोसे गटात अवैध धंदा मोठ्या प्रमाणात आहे, ते सगळी सोलापूर जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. दारू धंदा मोठ्या प्रमाणात आहे, ज्यांना अनेकांना संसार उद्ध्वस्त होते. आता त्याला कुणाचा राजकीय देखील हात सांगितला जातो त्या धंद्यावरती, तुमचं त्याच्यावरती काय वर्चस्व असणार?
नाही नाही, 100% त्याच्यावर आंदोलन करू. मला लोकांनी निवडून देऊ द्या, मला लय किती मोठा हात आहे असू द्या, ते हात काढायची जबाबदारी माझी. आणि तुम्हाला हा, लढायचं 100% लढायचं आता ह्या वेळेला.
आता माघार नाही,
आता तुम्ही जे मैदानात उतरला, जनतेच्या विश्वासावर तुम्ही केलेल्या कामाची पोचपावती म्हणून उतरला,
हा बरोबर, 100%.
माघार नाही.
राजकीय दबाव आला तर माघार नाही.
मला राजकीय दबाव आणणारा कोण आहे? या महाराष्ट्रात जन्माला आला नाही रामा गायकवाडला राजकीय दबाव आणणारा.
हां,
तुम्ही सारखं मुख्यमंत्र्याचं नाव घेताय म्हणून फोन येईल काय?
हां, मुख्यमंत्री नाही, मुख्यमंत्र्याचं नाव घेतो. मुख्यमंत्री काय पक्षाचा नेता आहे काय? मुख्यमंत्री कोण असतो? एक प्रशासकीय अधिकारी असतो. तो प्रशासकीय अधिकारी आहे. त्या माणसाकडे जात असताना मी ते प्रशासनाचा अधिकारी म्हणून जाणार ना त्या माणसाकडे. त्याने म्हणू द्या मला, तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणू द्या तुम्ही रामभाऊ आमच्याकडे येऊ नका, मी येत नाही,
ठीक आहे, मग काही झालं तर माघार नाही, लढायचं आहे.
अजिबात माघारी घेणार नाही मी. लढायचं आहे, 100% लढणार आहे मी. माझं तुमच्या माध्यमातून जनतेला सांगणं आहे आणि नेतृत्वाला सांगणं आहे, त्या नेत्याला विचारा उभा राहणाऱ्या, तू काय केलंय बाबा म्हणून तुला लोकांनी मत टाकावं. कोण म्हणेल माझा अमुक होता, अरे तू सांग रे बाबा, तू तू स्वतः काय केलं या?
स्वतः काय केलं
जर लोक अशा नेतृत्वाच्या मागं उभा राहिली तर लोकांना मला वाटत नाही की ह्या महाराष्ट्रामध्ये संविधान जिवंत आहे. मी डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, महात्मा ज्योतिबा फुले असू द्या, फतिमा शेख असू द्या किंवा छत्रपती शिवराय असू द्या, अहिल्यादेवी होळकर असू द्या, ह्या महामानवाने तुम्हाला मला काय सांगितलंय की लढला पाहिजे, म्हणून मी लढायला उभा राहिलोय.
वंशावळीच्या राजकारणाच्या विरोधात तुमची भूमिका काय असेल?
मी काय सांगितलं, मी कुणाच्या नेतृत्वावर लढणाऱ्या माणसाची मी ही तुलना करत नाही. त्यांनी कोण वंशावळीला उभा राहतो त्याला विचारा, जो उभा राहिला त्याला विचारा तू काय केलंय. माझ्यापेक्षा जर त्यांना एक पाऊल जास्त काम केलं असेल तर मी माझा अर्ज माघार घेतो, नसेल तर त्यांनी घ्यावा, लोकांनी ठरवावं काय करायचं ते.
ते मुलीच घ्यायचे, मुलीच घ्यायचे म्हणा.
हा.